अडचण निर्माण करण्याचं कारण की अपक्ष हा अलिप्त राहून राहिला कारण की प्र प्रत्येक पक्षाचे त्यांचे चिन्ह आहे त्यामुळे त्यांना प्रचार सुरू झाला अपक्षाचे की उमेदवारी अर्ज एक एकवीस तारखेला माग घेतला आणि चिन्ह नियमाप्रम मागच्या वेळी की अपक्ष उमेदवारी अर्ज मागितल्यानंतर तात्काळ चिन्ह मिळत होत्या पण यावेळी पाच दिवसाचे विलंब केला याने विलंब करण्याचे कारण काही समजलं नाही पण अपक्षांनी प्रचार कसं करावा कारण की पाच दिवस जसा सव्वीस तारखेला चिन्ह मिळेल सत्तावीस तारखेला पण बिल्ले छापू एक दिवस तर बिल्ले मिळत नाही दोन किंवा तीन दिवस प्रचार फक्त एक दिवसाच्या करायचा अन्याय होऊन राहिला याच्याने काहीतरी सरकार निवडणूक आहे हे स्त्रीकरण करत आहे कारण माझ्या पण की आतापर्यंत प्रत्येक अपक्षांना वेळ मिळतो पाच दिवसाचे त्यामुळे आमचे कोण खनिंग करायचे काय याच्यामुळे काहीतरी निवडणूक आम्ही करायला पाहिजे माझं म्हणणं आहे की आयोगाने तात्काळ यांच्यावर हे करून तात्काळ यांचा प्रचार थांबायला पाहिजे कारण यांना प्रचार वेळ मिळून आम्हाला काबर नाही कारण आम्ही दोन दिवसासाठी करायचे यांनी पंधरा दिवसाचे कुठपर्यंतच म्हणजे याच्यानंतर तात्काळ आयोगाने तात्काळ यांच्यावर कारवाई करून प्रचार आजच्या आज थांबायला पाहिजे